नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठी न्यूजचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पत्नीच्या प्रायव्हेट पार्टमध्ये फटाका फोडला, त्याच्यासोबत येण्यास नकार देत होती पत्नी. पती पत्नीमध्ये खूप वाद होतात. कधी कधी या वादाचे रूपांतर मोठ्या वादातही होते. मात्र छोट्या छोट्या वादातून जोडपे एकमेकांवर जीवघेणे हल्ले करू लागले तर त्यापासून दूर राहिलेले बरेच. एक अत्यंत धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. एका व्यक्तीने आपल्या पत्नीवर क्रूरतेच्या सर्व मर्यादा ओलांडल्या. त्याचे कृत्य पाहता न्यायालयाने त्याला किमान अठरा वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. पीडितेच्या पतीने त्याच्या पत्नीवर क्रूरपणे हल्ला केल्याप्रकरणी दोषी आढळला आहे. न्यायालयाने त्याला अठरा वर्षाची शिक्षा सुनावली आहे. आपल्या पत्नीला पलंगावर बांधून तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये फटाका फोडल्याचा आरोप त्याच्यावर आहे. पत्नी त्याच्यासोबत येण्यास नकार देत असल्याने त्या व्यक्तीने हे कृत्य केले. मिळालेल्या माहितीनुसार पती पत्नी वेगळे राहत होते. दोघांमध्ये केस सुरू होती. विभक्त होण्याआधी दोघांची भेट झाली आणि पतीने पत्नीला शारीरिक संबंध ठेवण्यासाठी राजी केले. पण त्यानंतर जे घडले त्याची कोणीही कल्पनाही केली नसेल. शारीरिक संबंध ठेवल्यानंतर पत्नीच्या प्रायव्हेट पार्टमध्ये फटाका टाकून फोडल्याचा पतीवर आरोप आहे. यामुळे पत्नी गंभीर जखमी झाली. पतीने सुरुवातीला कोणतीही मदत केली नाही, मात्र काही वेळाने तो स्वतः पत्नीला घेऊन रुग्णालयात दाखल झाला. तेथे मोठ्या मुश्किलीने महिलेचा जीव वाचला. हे प्रकरण इतके वेदनादायक होते की ऐकणारे पतीला मानसिक आजारी असल्याचे वर्णन करत आहेत. जे काही घडले ते चुकीमुळे झाले असे पीडितेचा पती सांगतोय. हा अपघात होता जो चुकून घडलाय. मात्र झेक प्रशा प्रजासत्ताकमधील न्यायालयाने ते क्रूर मानले आणि त्या व्यक्तीला अठरा वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे आणि तुरुंगातून सुटल्यानंतर त्याला देश सोडण्याचा आदेश दिला. छत्तीस वर्षीय युक्रेनचा नागरिक ओलेक्झांडर एस याने विभक्त होणाऱ्या पत्नीचा बदला घेण्यासाठी ही घटना घडल्याचे सांगण्यात येत आहे.